प्रत्येक गव्हर्नमेंट शासनाच्या ऑफिसमध्ये मात्र कर्मचारी उशिरा येत असतात. मात्र आता केंद्र सरकारने याबद्दल एक नवीन नियम आणला आहे. ते म्हणजे प्रत्येक कार्यालयाच्या गेटवरच बायोमेट्रिक प्रणाली बसवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. या नव्या बदलामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना वेळेवर यावं लागणार आहे. बायोमेट्रिक प्रणालीचा वापर सुरू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना सकाळी 9:15 वाजेपर्यंत कार्यालयात हजर राहणे आवश्यक आहे. लेट लतीफावर कारवाई करण्याच्या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला आहे. बायोमेट्रिकमुळे कर्मचाऱ्यांना वेळेत हजर राहावे लागणार आहे. तसंच कर्मचाऱ्यांना आता 9:15 वाजेपर्यंत कार्यालयात यावं लागणार आहे. कर्मचारी जास्तीत जास्त 15 मिनिट उशिरा येऊ शकतात. तसंच जर कर्मचारी 15 मिनिटापेक्षा जास्त वेळाने उशिरा आले तर त्यांच्या अर्ध्या दिवसाची रजा लावली जाणार असल्याचं, त्यांना अर्ध्या दिवसाचाच पगार कापला जाईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. 4 वर्षापूर्वी कोविड-19च्या उद्रेकानंतर अनेक कर्मचाऱ्यांनी बायोमेट्रिक प्रणाली वापरणे बंद केलं आहे. त्यानंतर आता ही प्रणाली पुन्हा एकदा सुरू करण्यात आली आहे.